नमस्कार, आज आपण पाहतोय गुळाच्या कॉफीची सर्वात बेस्ट रेसिपी. त्यासाठी आपण इथे आता काय अशा पद्धतीने ती दिसते. यासाठी आपण कोणत्याही पद्धतीचा गूळ वापरू शकतो. मी केशरी गूळ वापरला आहे. साधा गुळ मी मिक्सरमध्ये 3 तो आधी चिरून घेतला आणि 3 चमचे मी गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा कॉफी पावडर ॲड करायची आहे. कोणतीही ब्रू, नेस्कॅफे कोणतीही तुम्ही वापरू शकता यासाठी, पण ब्रू जास्त स्ट्रॉंग होते. पूर्ण 1 चमचा करण्यासाठी मी अजून थोडी ॲड करणार आहे. पूर्ण 1 चमचा आणि 3 चमचे गूळ आणि त्यामध्ये आता 2 चमचे आपण दूध ॲड केलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये फेटून घेणार आहोत. फेटून म्हणजे एकदा फिरवून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं. गूळ फक्त छान मिक्स झाला पाहिजे. भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 कप दूध ॲड करून घेतलेलं आहे. हे प्रमाण जे मी सांगितलं हे 2 कप कॉफीसाठी आहे. एक मोठा कप घेतला आहे, त्यामध्ये 2 कप दूध आरामात बसतं. उकळून घ्यायचं आहे दूध. गॅसवर ठेवलेलं आहे मी भांडं. दूध उकळायला सुरुवात झाल्यानंतरच तापवलेलं ऑलरेडी दूध आहे हे, तेच मी इकडे कॉफीसाठी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हळूहळू हे मिक्स जे आपलं आपण तयार केलं होतं मिक्सरमध्ये ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं, पुन्हा एकदा टाकायचं. असं करत करत आपण सगळं मिक्सर जे आहे ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पाहू शकता दूध आधी किती पातळ होतं, पण आता हे मिक्स जे आहे आपण तयार केलेलं हे आपण ॲड केल्यानंतर ते त्याचं थिकनेस वाढेल. खूप छान दिसते ही कॉफी आणि खूप लागतेही छान ही कॉफी. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. आता मिक्सरलासुद्धा जे राहिलेलं आहे थोडंफार कोटिंग ते आपण छान दूध त्यामध्ये ॲड करायचं आणि हे देखील आपण आपल्या कॉफीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. उकळायला सुरुवात झाली कॉफी. आता यामध्ये आपण जायफळ आणि वेलचीची पावडर ॲड करायची आहे आणि सर्व करायची आहे. सर्वात शेवटी जायफळ आणि कॉफीची पावडर ॲड करायची आणि आता आपण ती सर्व करणार आहोत. पाहू शकता किती घट्ट झाली आहे ती.
आणि सर्व केल्यावरती अशी दिसते, कारण आपण त्यासाठी केशरी गूळ वापरला होता. Thank you.